त्यावेळी उभी करण्यात आली होती. आज 50व्या वर्षात पदार्पण करताय, काय?
आदरणीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी 50 वर्षांपूर्वी म्हणजे उद्योगांचं जे साम्राज्य होतं ते उत्तरेतल्या बलाढ्यांचं होतं, उत्तरेतील राज्यांचं, आणि नोकऱ्या वगैरे यावर कब्जा होता दक्षिणेतील प्रांतांच्या अधिकाऱ्यांचा, आणि तिथूनच नोकर भरती व्हायची. सगळे गुणवत्ता असूनही मराठी माणसाला हवा तसा वाव मिळत नव्हता, गुणवत्ता कामी येत नव्हती.
खाली येते भाऊ, चेहऱ्यावर येते त्याच्या, चेहऱ्यावर येते थोडंसं.
आणि त्यावेळेला हे जे नैराश्य होतं हे शिवसेना प्रमुखांनी अचूक ओळखलं होतं. आणि मग सामना मार्मिक पाक्षिकामधून शिवसेना प्रमुखांनी यांना या विचारांना वाट करून दिली तरुणांना. आणि मग ते जे आंदोलन उभारलं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांविरोधामध्ये, आणि मग कुठंतरी खरोखर शिवसेना प्रमुखांच्या त्या प्रयत्नांना यश, घवघवीत यश यायला लागलं. तरुण तरुणींचा ओघ शिवसेना प्रमुखांच्या या विचारांनी प्रेरित झाला आणि तिथूनच ही सुरुवात झाली भूमिपुत्रांची चळवळ. नंतर लोकांच्या अपेक्षा जसजशा वाढत गेल्या तसतसं ही जरी चळवळ ही सामाजिक चळवळ असली तरी त्या सामाजिक चळवळीतनं लोकांच्या इतर अपेक्षा, मग राहण्यासाठी घर, लोकांचे हक्क, यासाठी कुठंतरी राजकीय व्यासपीठ हे असायलाच हवं, अशा प्रकारचं अपेक्षा आणि मागणीसुद्धा लोकांकडून आली. आणि मग शिवसेना या राजकीय पक्षाचा जन्म झाला. शिवसेना प्रमुखांनी स्थापन केलेली ही संघटना आज विविध राष्ट्रीयकृत उद्योगांमध्ये म्हणजे प्रत्येक पब्लिक सेक्टरमध्ये तुम्हाला दिसेल. आणि आपल्याला आठवत असेल तर 70, 80 आणि 90च्या दशकांमध्ये जी काही या राष्ट्रीयकृत उद्योगांमध्ये भरती झाली त्यामध्ये स्थानीय लोकाधिकार समितीचा सगळ्यात मोठा वाटा होता. मराठी माणसाजवळ, मराठी तरुण तरुणींजवळ जे काही गुणवत्ता होती, कौशल्य होतं, परंतु त्याला कुठचाही वशिला नव्हता. आणि शिवसेना प्रमुखांच्या या स्थानीय लोकाधिकार समितीच्या अस्तित्वामुळे हा एक नाही म्हटलं तरी चांगल्या रीतीनं याचा धसका या व्यवस्थापनाने घेतला आणि व्यवस्थापनाने मग मराठी माणसांना, मराठी तरुण तरुणींना आपल्या आस्थापनांमध्ये, नोकऱ्यांमध्ये त्यांना त्यांच्या गुणवत्तेसहित त्याचा दर्जा ओळखून त्यांना व्यवस्थितरित्या त्यांचं स्थान त्यांना मिळायला लागलं.
50 वर्ष पूर्ण होत आहेत. आता आगामी काळातली पार्श्वभूमी कशी असणार आहे? कारण की राज्यामध्ये ज्या पद्धतीने राजकारण सुरू आहे, अगोदर वेगळे अध्यक्ष होते, तुम्ही आता 50व्या वर्षानंतर आता तुम्ही स्वतःहून अध्यक्ष आहात. इथून पुढची वाटचाल कशी असणार आहे संघटनेची?
या लोकाधिकार समितीमध्ये राजकारण वगैरे ह्या गोष्टी नाही आहेत. इथे सामाजिक दृष्टिकोन असतो. आज बदलत्या युगामध्ये नोकऱ्यांची व्याख्या बदलली आहे. आज राष्ट्रीयकृत उद्योगांमध्ये सॅच्युरेशन आल्यानंतर, ऑटोमेशन आल्यानंतर तुम्ही पाहिलं की 90 नंतरची जी भरती होती ती 90 नंतरची भरती खूप कमी होत गेली. आणि मग बँकांमध्ये असतील, इन्शुरन्समध्ये असेल, इवन एव्हिएशनमध्ये असेल, ऑइल सेक्टरमध्ये असेल, या विविध सेक्टरमध्ये, रेल्वेमध्ये असेल, या या ठिकाणी ऑटोमेशन आणि इतर ज्या काही अत्याधुनिक गोष्टी ज्या आपण म्हणतो टेक्नॉलॉजीचा वापर होऊ लागला, त्या प्रमाणामध्ये जी होणारी अगोदरची भरती होती त्याचं प्रमाण निश्चितच कमी झालं. आणि नंतर तर आता तर आपण युग बघताय की कॉन्ट्रॅक्ट लेबर, कॉन्ट्रॅक्ट टर्म्सवर आज हे करायला लागतं आहे की हायर अँड फायरचं हे आलं. परंतु यामध्येही स्थानीय लोकाधिकार समिती या कॉन्ट्रॅक्ट टर्म्सच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्या ज्या काही कर्मचारी आहेत, कामगार आहेत, यांचं हित कशा रीतीने जपावं यासाठी सतत प्रयत्नशील असतं. आज अर्थात युवकांची सुद्धा एक ओढ किंवा युवकांचा सुद्धा जर एक दृष्टिकोन पाहिला तर तो सुद्धा थोडा बदलता असा दिसतोय. पूर्वी आपण एक मध्यमवर्गीय कुटुंब ज्या वेळेला मध्यमवर्गच मुळात या लोकाधिकार समितीच्या चळवळीमध्ये निर्माण झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी बँकांचं राष्ट्रीयकरण, विमा उद्योगाचं राष्ट्रीयकरण वगैरे हे जे राष्ट्रीयकरण केलं त्यामध्ये खरोखर चांगला वाव मिळाला, भरती, नोकर भरती झाली. खऱ्या अर्थानं सरकारची जी जबाबदारी होती की आपल्या देशातील, आपल्या राज्यांमधील तरुणांना नोकरी मिळावी, बेरोजगार राहू नये, तर त्याला एक चांगलं अशा समर्पक असं एक उत्तर त्यावेळच्या पंतप्रधानांनी, सरकारांनी दिलं. परंतु आज विपरीत परिस्थिती आहे, सरकार लक्ष देत नाही आहे. कॉन्ट्रॅक्ट टर्म्सच्या ह्याच्यामध्ये हेळसांड जी होते आहे, ज्या पद्धतीनं तरुणांना नैराश्याकडे जायला लागते. आज आपण बघितलं असेल की साधी तुमच्या या संदर्भामध्ये मी उदाहरण देईन की MPSCची परीक्षा किंवा तलाठी असेल किंवा कुठच्याही क्षेत्रामध्ये राज्य सरकारच्या या सगळ्या अपयशानंतर आज केंद्रामध्ये आज गेल्या आठवड्यामध्ये त्यांनी जो एक हे पास करून घेतलं बिल की ज्याच्यामध्ये तुम्हाला दंड, जर ह्या परीक्षा घेण्यामध्ये कुठेतरी अपराध हे दिसलं किंवा कोणाचा गुन्हा हे झाला तर त्याला फार मोठा दंड वगैरे या गोष्टी ज्या दाखवल्या जात आहेत, हे असं का करावं लागतं? आज MPSC का सक्षम होऊ शकत नाही? आज CMIचे जर रिपोर्ट्स तुम्ही पाहिले तर CMIचे रिपोर्ट बोलते की आज किती, आज ज्या ह्याला एका वेळेला 1970मध्ये 10वीपर्यंत शिक्षण असलेल्या कुठच्याही तरुणाला तुम्ही सबस्टाफमध्ये चतुर्थ श्रेणीमध्ये घेत होता, आज त्याच चतुर्थ श्रेणीसाठी PhD वगैरे झालेले सुद्धा अर्ज येतात. म्हणजे आपण किती गेलोय, कुठं गेलोय? आज हे पर्सेंटेज, हे जे टक्केवारी वाढते बेरोजगारांची, या सगळ्यात मोठा प्रश्न हा आपल्या देशासमोर, राज्यांसमोर आहे आणि त्याला व्यवस्थितरित्या उत्तर देणं, त्याला व्यवस्थितरित्या तरुणांना मार्गदर्शन करणं, तरुण शेवटी आपण डेमोक्रेसी, आपल्या या राजकीय आपला देश हा सगळ्यात मोठी डेमोक्रेसी असं ज्यावेळेला आपण अभिमानानं म्हणतो, तर मग हे जे डिव्हिडंड आहे याचा, हा डिव्हिडंड कशा रीतीने आपण घेणं, डेमोग्राफिक डिव्हिडंड जे पंतप्रधान म्हणतात की डेमोग्राफिक डिव्हिडंड आपला सगळ्यात जगामध्ये चांगला कुठे आहे? बेरोजगारी प्रश्नचिन्ह प्रत्येकासमोर कशा रीतीने जावं आणि मग जे गुन्हेगारी वाढते किंवा ह्या ज्या गोष्टी समाजामध्ये दिसत आहेत त्याचं कारण मला वाटतं मूळ कारण हे आहे. आणि यासाठी लोकाधिकार समिती आपलं कर्तव्य वर्षानुवर्ष बजावत आहे, ते आम्ही करत राहू.
शेवटचा प्रश्न, काल पक्षप्रमुखांनी शाखा भेटी दिल्या, त्या शाखा भेटीदरम्यान 3 सभा घेतल्या. त्यावेळेस पदाधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की दक्षिण मध्य म्हणून तुम्ही निवडणूक लढावी. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती? पदाधिकाऱ्यांचा जोर वाढतोय तुमच्या.
शिवसेना पक्षप्रमुख शाखा भेटी घेत आहेत, त्यांचे दौरे होत आहेत, निवडणुका असून सगळ्यांच्या याच्यामध्ये.